नमस्कार, मी सुनंदा पवार. यावेळची भीमथडी जत्रा ही अप्पासाहेब पवार आणि कृषी याला आपण समर्पित केलेली आहे आणि त्याचबरोबर शेतकरी, 18 जिल्ह्यातून आलेल्या महिला बचत गट, 12 राज्यातून आलेल्या NGO सगळ्यांना घेऊन 325 स्टॉलची ही भीमथडी जत्रा. भीमथडी जत्रा तुमची सर्वांची वाट बघतीये. एका वेगळ्या रूपामध्ये, एका वेगळ्या कन्सेप्ट घेऊन आम्ही तुमच्या भेटीला आलो आहोत.
नंदीचा मान ठेवूनी, संगळ गोंधळ भारुड मुरुड संधी नाचू गाऊ मिळूनी. जागर करण्यासाठी जन्मास आली भीमथडी, माय माऊली सुनंदा पोटी बहरली ही भीमथडी. आपली भीमथडी, हो आपली भीमथडी, आपली भीमथडी, हो आपली भीमथडी.
नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे आपल्या भीमथडी जत्रा या कार्यक्रमामध्ये. तर 9 तारखेपासून आम्ही इथं काम चालू केलेलं आहे. सुरुवातीला लेवलिंग करणे, लाईन आउट करणे या सर्व गोष्टी आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. तर पुन्हा लाईन आउट पूर्ण केल्यानंतर पुन्हा मग आमचे वेंडर्स यांच्याकडून आम्ही सर्व काम चालू केलेलं आहे.
भरली जत्रा आनंदाची, वस्त्र शस्त्र शक्ती भक्ती, भरली जत्रा आनंदाची, वस्त्र शस्त्र शक्ती भक्ती, संगे घेऊन आली भक्ती.
ग्रामीण वारशासोबत एक आधुनिक ट्विस्ट म्हणजेच भीमथडी जत्रा यंदाचे 18वे वर्ष असून 20 डिसेंबर ते 25 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये college of agricultural college, Sinchannagar, Pune येथे आयोजित करण्यात येणार आहे. स्वर्गीय श्री अप्पासाहेब पवार यांच्या 25व्या पुण्यतिथीला समर्पित ही भीमथडी जत्रा आहे. याविषयी बोलताना सुनंदाताई पवार म्हणाल्या,
20 तारखेपासून आपली नेहमीची भीमथडी जत्रा 18वी चालू होतीये आणि ती 25च्या संध्याकाळपर्यंत चालणार आहे. यावेळची भीमथडी जत्रा आपण आप्पासाहेबांना एप्रिलमध्ये 25 वर्ष पूर्ण होत होते आप्पासाहेब पवारांना, ते माझे सासरे होते, तर त्यांना ही भीमथडी आपण समर्पित केलेली आहे. त्यांनी केलेलं शेतकऱ्यांसाठीचं जे काम असेल, ठिबक आणि कृषीसाठी, गाई आणि कोंबड्या यासाठी शेतकऱ्यांसाठी, त्यामुळं त्यांच्या या कामाचं कुठेतरी आपण परत एकदा आठवण करावी आणि ते पुणेकरांच्या समोर भीमथडीच्या माध्यमातून आणावं म्हणून यावेळची भीमथडी आपण आप्पासाहेब पवार यांच्या कामाला आणि त्यांना ती समर्पित केलेली आहे. त्यामुळे त्यांची सर्व माहिती आपण यावेळेला भीमथडी जत्रेमध्ये आपण डिस्प्लेला लावतोय आणि त्यांचा जन्मापासूनचा त्यांचा प्रवास, त्यांनी केलेली कामं हा सगळा यावेळच्या भीमथडीचं मुख्य आकर्षण असेल.
आणि भीमथडी जत्रेमध्ये शेतकरी आहेत, ज्या कंपन्या आहेत, ज्या नामांकन मिळालेल्या त्या कंपन्यांना आपण यावेळेला 25 स्टॉल आपण शेतकऱ्यांसाठी नेहमीप्रमाणे तिथे ठेवलेलं आहे. शक्यतो रेसिड्यू फ्री याच गोष्टीचा आपण आग्रह आहे. मिलेट याच्यामध्ये जास्त आपण आग्रह धरतोय मिलेटवर. आणि 87 स्टॉलची आपली हे आहे फूड फेस्टिवल आहे, जिथे खाद्य महोत्सव म्हणतो आपण. व्हेज आणि नॉनव्हेज याचं समान ह्याच्यामध्ये आहे.
भरली जत्रा आनंदाची, वस्त्र शस्त्र शक्ती भक्ती, शक्ती भक्ती, भरली जत्रा आनंदाची.